स्पर्धा परीक्षेतील मराठी व्याकरण या विषयाच्या ला आज आपण सुरुवात करतोय. YASHODNYAN FOUNDATIONच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. चला पहा मित्रांनो, स्पर्धा परीक्षेत सर्वात सोपा आणि सर्वात चांगला विषय म्हणजे मराठी व्याकरण. कोणती पण परीक्षा असो, एम पी एस सी असो, पोलीस भरती असो, सर्वीकडे हा विषय असतोच. पोलीस भरतीत जवळपास पंचवीस प्रश्न मराठी व्याकरणचे असतात. बघा, विषय समजायला खूप सोपा आहे, परंतु जेवढ्या लवकर समजतो मित्रांनो तेवढ्याच लवकर हा विषय विसरल्या सुद्धा जातो. म्हणून या विषयाची रिव्हिजन मारणे फार गरजेचं आहे. त्यासाठीच आपण व्हिडिओ बनवतो आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटलं की आम्ही मराठी व्याकरण विसरल्यासारखं झालो, त्या त्यावेळेस हा व्हिडिओ पाहणं लक्षात ठेवत चला. ठीक आहे, ओके. बघा, मग सर्वात पहिले पाहू आज आपण, पहिलंच आहे शब्द आणि पद. मग आता बऱ्याच जणांना शब्द आणि पद यातला फरक कळत नाही. मग आज आपण पाहू शब्द आणि पद यामध्ये फरक काय आहे. बघा, एखाद्या शब्दाला किंवा शब्द समूहाला पूर्ण अर्थ प्राप्त झाला तर त्याला आपण वाक्य असे म्हणतो. म्हणजे जेव्हा अनेक शब्द एकत्र येतात आणि तेव्हा जेव्हा त्याला अर्थ प्राप्त होतो त्या शब्दांच्या समूहाला, तेव्हा त्याला आपण वाक्य म्हणजे सेंटेन्स म्हणतो. उदाहरणार्थ दिला आहे बदक पाण्यात पोहते. आता बदक पाण्यात पोहते हे काय एक वाक्य झालं आहे. काय झालं आहे? वाक्य. बदक पाण्यात पोहते हे एक वाक्य आहे, बरोबर आहे. काऊन वाक्य झालं आहे? कारण की इथे एक दोन तीन तीन शब्दांचा फक्त समूह नाही आहे, तर अर्थपूर्ण समूह आहेत, कारण की त्याला अर्थ प्राप्त झाला, काहीतरी अर्थ निघाला, मिनिंग निघाला. या वाक्यात तीन पदे आहेत. कोणते? बदक पाण्यात पोहते. पद व शब्द यात थोडा फरक आहे. मग काय फरक आहे? पाणी हा शब्द आहे आणि पाण्यात हे पद आहेत. म्हणजे जेव्हा आपण फक्त पाणी लिहू, असं सेपरेट पाणी लिहू, तर पाणी लिहिल्यानंतर हे पाणी काय झालं? शब्द झाला. काय झाला? शब्द. सेपरेट लिहिलं तर. पण त्या पाण्याचा वापर जेव्हा आपण वाक्यात करतो, या पाणी या शब्दाचा वापर जेव्हा आपण वाक्यात करतो त्यावेळेस त्याला काय म्हणायचं? पद म्हणायचं. काय म्हणायचं? पद म्हणायचं. ठीक आहे, ओके. बघा, वाक्यात वापरताना शब्दाच्या मूळ स्वरूपात बदल करून शब्दाचे जे रूप तयार होते त्यास पद असे म्हणतात. मूळ रूप काय होतं? पाणी. त्याच्यामध्ये आपण वाक्यात वापरायचं होतं, मग पाणीचं काय केलं? पाण्यात केलं. म्हणजे शब्दाच्या मूळ रूपात काय झाला? बदल झाला. जेव्हा शब्दाच्या मूळ रूपात बदल होतो त्यावेळेस त्याला काय म्हणतात? पद असे म्हणतात. ओके. पण व्याकरणात पदांना देखील स्थूल मानाने शब्द असेच म्हटले जाते, शब्दांना पदे असे म्हटले जाते. म्हणजे ढोबळ मानाने जर विचार करतो म्हटलं, खूप बारीक विचार न करता खूप ढोबळ मानाने जर विचार करतो म्हटलं तर शब्दालाच पद असं व्याकरणात म्हटलं जाते, लक्षात घ्या. नंतर काय आहे यात मूळ शब्द, आता जसं फॉर एक्झाम्पल स्वातीने, ठीक आहे, ओके, हे एक पद आहेत. यात मूळ शब्द काय? स्वाती. मग त्याच्यामध्ये बदल करून आपण काय केलं? स्वातीने. मूळ शब्दाला व्याकरणात प्रकृती असे म्हणतात. म्हणजे मूळ शब्द जो असतो त्याला प्रकृती म्हणतात. काय म्हणतात? प्रकृती. मूळ शब्दात प्रकृती असते आणि त्या प्रकृतीमध्ये जेव्हा बदल होतो त्यावेळेस त्याला विकृती म्हणतात. काय म्हणतात? विकृती म्हणतात. बघा, लक्षात घ्या. मग इथे शब्दाच्या मूळ रूपाला म्हणजेच प्रकृतीला ने हा प्रत्यय, कोणता प्रत्यय लागलाय? ने. हा प्रत्यय लागून स्वातीने, स्वातीने ने प्रत्यय लागला. हे जे रूप तयार झाले त्याला काय म्हणतात? विकृती.
विकृती आहे स्वातीने आणि प्रकृती काय आहेत? स्वाती. प्रकृती काय आहेत? स्वाती. ठीक आहे, ओके. स्वाती ही प्रकृती झाली. ठीक आहे, ओके, कारण की तो मूळ शब्द आहे. ही झाली प्रकृती. ठीक आहे, ओके, काय झाली? प्रकृती. आणि स्वातीने जेव्हा ने प्रत्यय लागला ती झाली विकृती, कारण बदल झाला. विकृती होणे म्हणजे विकार होणे. जेव्हा आपल्याला विकार जडतो म्हणजे विकार जडतो म्हणजे तब्येत बिघडते, कोणती बिमारी होते, त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये बदल होतो होतो ठीक आहे, त्याला विकृती म्हणतात. बघा लक्षात घ्या, विकृती म्हणजे शब्दांच्या मूळ रूपाचे बदललेले रूप होय, यालाच पद असे म्हणतात. म्हणजे ही झाली पदाची एकदम सोपी व्याख्या की मूळ रूपात जेव्हा बदल होतो, बदललेलं रूप म्हणजेच काय? पद, आणि मूळ रूप म्हणजे शब्द. बदललेलं रूप म्हणजे विकृती आणि मूळ रूप म्हणजे प्रकृती. क्लिअर? वाक्य हे शब्दांचे किंवा पदांचे बनलेले असते. या शब्दाची वाक्यात कोणकोणती कार्य असतात त्यांचा आता आपण अभ्यास करूया. मग आता शब्दांचे अनेक प्रकारचे कार्य आहेत. जसं एक माणूस अनेक प्रकारचे कार्य करू शकतो. ठीक आहे, ओके. एक माणूस तो लोहार लोखंडाचे काम करतो, एखादी माणूस सुताराचं काम करतो, एखादी माणूस शेतीचं काम करतो, एखादी माणूस शिकवण्याचं काम करतो. ज्या प्रमाणे माणूस वेगवेगळ्या प्रकारची कार्य करत असतो, वेगवेगळ्या भूमिकेत राहतो, त्याच प्रकारे शब्द सुद्धा अनेक प्रकारची कार्य करतात. आणि हे आता कार्य कोणते कोणते शब्द करतात, ठीक आहे, ओके, ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. आणि यावरून शब्द जे कार्य करतात त्यावरून शब्दांच्या जाती पडलेल्या आहेत. जशी माणसाच्या जाती आहेत, इथे आपल्याला तेली, कुणबी, माळी, सुतार, लोहार अशा जाती नाही पाहायच्या आहेत. ते त्या माणसाला पडलेल्या आहेत, त्यांच्या व्यवसायावरून पडलेल्या आहेत, त्याच्या कामावरून पडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मराठी व्याकरणामध्ये शब्दाला त्याच्या कामावरून सुद्धा जाती पडलेल्या आहेत. त्या शब्दांच्या जाती. शब्दांच्या जाती म्हणजे शब्दांचे प्रकार. वाक्यात जे शब्द येतात त्यांची कार्य विविध प्रकारची असतात. वेगवेगळ्या प्रकारावरून, वेगळ्या कार्यावरून त्यांना शब्दांचं कार्य जे असतं त्यांना जाती म्हणतात. ठीक आहे, ओके. मग पहिली जात आहेत नाम. मग आता म्हणाल किती प्रकारच्या जाती आहेत? मग लक्षात ठेवायचा, प्रश्न विचारतात, शंभर टक्के प्रश्न विचारतात की मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या एकूण जाती किती, असं जर प्रश्न विचारला तर एकदम सरळ आणि सोपं उत्तर आहे. मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. म्हणजेच व्याकरणामध्ये शब्दांना आठ प्रकारचं कार्य करावं लागते, म्हणून शब्दांची जाती किती? आठ. त्यातली पहिली जात पाहायची आहे ती आहे नाम. शब्दाचाच अर्थ आहे मित्रांनो नाम. नाम म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये नाऊन म्हणतो. मराठीमध्ये शब्दांच्या जाती आणि इंग्रजीमध्ये पार्ट ऑफ स्पीच सेम आहेत मित्रांनो. इंग्रजीमध्ये पार्ट ऑफ स्पीच आठ आहेत आणि मराठीमध्ये पण शब्दांची जाती आठच आहेत. ठीक आहे, ओके. त्यातली पहिली जात आहे नाऊन, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ठीक आहे, ओके, नाऊन म्हणतो आणि मराठीत त्याला आपण नाम म्हणतो. ठीक आहे, ओके, नाऊन. मग नाऊनची व्याख्या काय आहे? एकदम सोपी व्याख्या आहे. कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही वस्तूला मिळालेलं नाव म्हणजेच काय? नाम. म्हणजे जसं माझ्या हातात ही काय आहेत? पेन आहेत. तुम्ही याला पेनच म्हणणार, तुम्ही याला खुर्ची म्हणणार का नाही, कारण याला पेन हे नाव पडलेलं आहे. ठीक आहे, ओके. मी अंगावर काय घातलं आहे सर? शर्ट घातलेला आहे. याला आपण शर्टच म्हटलं, पॅन्ट म्हटलं का नाही, कारण याला शर्ट हे नाव मिळालेलं आहे.
कोणत्याही व्यक्तीला, सपोज माझं नाव योगेश आहे तर मला योगेश हे नाव मिळालं आहे म्हणून माझं नाम झालंय का योगेश. म्हणजेच काय म्हटलं आहे, नामाची व्याख्या सरळ साधी व्याख्या आहे. कोणत्याही वस्तूला, मग ती वस्तू कोणती असतो, प्रत्यक्षात असलेली असू शकते किंवा एखादी काल्पनिक वस्तू पण असू शकते. एखादी कल्पना केली आपण की बा परग्रहावरून एखादी माणूस आला, त्याला आपण काल्पनिक नाव दिलं का एलियन्स म्हणतो आपण, कारण त्याला नाव दिलं आहे एलियन्स. मग ती काल्पनिक पण असू शकते, एखाद्या गुणांचं पण नाव असू शकते, एखाद्या फुलाचं नाव असू शकते, देवाचं नाव, कोणतं पण नाव या सृष्टीतलं लक्षात ठेवायचं, त्याला म्हणतात नाम. दुसरा मित्रांनो शब्दाची जात सर्वनाम. मग ते शब्द जर सर्वनामाचं काम करत असेल त्याला सर्वनाम म्हणतात. मग आता म्हणून सर्वनाम काय, सर्वनामाला इंग्रजीमध्ये मित्रांनो प्रोनाऊन म्हणतात. काय म्हणतात? प्रोनाऊन. आता शब्दातच अर्थ आहे सर्वनाम, जे शब्द, ठीक आहे, ओके, नामाऐवजी वापरल्या जातात. आता नामाऐवजी जसं सपोज फॉर एक्झाम्पल मला नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी मला काहीतरी बोलायचं आहे. आता मी बोलणार की नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत, नरेंद्र मोदी यांचं पूर्ण नरेंद्र दामोदर दास मोदी आहेत, नरेंद्र मोदी हे गुजरातमधून निवडले आहेत, न-, निवडले गेले आहेत, नरेंद्र नरेंद्र मोदी भारताचे खूप मोठे पंतप्रधान आहेत, Narendra Modi great P M आहेत. आता म्हणाल सर काय नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी, आम्ही इरिटेट झालो, नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी एकच शब्द ऐकू ऐकू आम्ही इरिटेट झालो. जेव्हा लक्षात घ्या मित्रांनो, एका शब्दाची पुनरावृत्ती जर आपल्याला जर टाळायची असेल, म्हणजे एकच शब्द रिपीट रिपीट जर आपल्याला आणायचा नसेल तर त्या शब्दाऐवजी जेव्हा आपण दुसरा शब्द वापरतो त्याला म्हणतात सर्वनाम. काय म्हणतात? सर्वनाम. मग मला नरेंद्र मोदी बद्दल बोलायचं, नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान आहेत, ते गुजरात राज्यातून आलेले आहेत. हा, मग मी आता काय म्हटलं ते, म्हणजे नरेंद्र मोदीच्या ऐवजी मी ते म्हटलं आहे. म्हणजे लक्षात घ्या, नामाऐवजी वापरला जाणारा शब्द त्याला म्हणतात सर्वनाम. ठीक आहे, ओके. त्यालाच म्हणतात प्रतिनाम. त्याचं पण आपण सेपरेट व्हिडिओ पाहणार आहोत. त्याच्यामध्ये उदाहरणार्थ मी, तू, हा, जो, कोण, ठीक आहे, हे उदाहरण आहेत. मग तिसरी जात आहे मित्रांनो विशेषण. विशेषणला इंग्रजीमध्ये ॲडजेक्टिव्ह म्हणतात. काय म्हणतात? ॲडजेक्टिव्ह. ठीक आहे, ओके, काय म्हणतात? ॲडजेक्टिव्ह. मग काय एकदम सोपी व्याख्या आहे, सोपी आहे. विशेषण शब्दातच अर्थ आहे विशेषण, जे शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगतात, जास्तीची माहिती सांगतात नामाबद्दल, नुसतं नाम सांगत नाही. ठीक आहे, ओके. आता ही पेन जर म्हटलं, फक्त तुमच्यासमोर पेनच आली, पण पेन कशी जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही मला सर काळी पेन आहे ही वाली, कशी पेन आहे? काळी पेन आहे. हो, मी जर म्हटलं हे शर्ट आहे, हे ठीक आहे, it's okay shirt आहे, पण मी जर म्हटलं कोणत्या रंगाचं शर्ट आहे, मग तुम्ही मला सर लाल शर्ट आहे. म्हणजेच काय झालं, या शर्टाबद्दल अधिकची माहिती लाल या रंगाने दिली, पेनीबद्दल अधिकची माहिती काळ्याने दिली. कशाने दिली? काळ्याने दिली. ठीक आहे, ओके. म्हणजेच काय झालंय, जे शब्द नामाबद्दल अधिक माहिती सांगतात व त्याचं क्षेत्र मर्यादित करतात. पेन जर म्हटलं तर अनेक प्रकारच्या पेन आहेत, पण मी जर म्हटलं काळी पेन आण तर तुम्हाला मर्यादा आली, तुम्ही बरोबर जाल आणि काळ्याच रंगाची पेन आणाल, कारण की तिथं पेना तर अनेक रंगाच्या होत्या. मग सरांनी सांगितलं की काळ्या रंगाची पेन आण, म्हणजे त्याला मर्यादा आली. ठीक आहे, ओके. म्हणजे नामाला जेव्हा मर्यादा येते आणि तो मर्यादा व्यक्त व्यक्त करणारा, मर्यादा व्यक्त करणारा जो शब्द असतो त्याच्याऐवजी वापरला जाणारा जो शब्द असतो त्याला म्हणतात, ठीक आहे, ओके, विशेषण. म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द असतो विशेषण. काय असतो? विशेषण.
त्यानंतर शब्दाची चौथी जात आहे मित्रांनो क्रियापद, ज्याला आपण इंग्रजीमध्ये वर्ब म्हणतो. हे थोडक्यात थोडक्यात पाहतो आपण, नंतर डिटेलमध्ये समोरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जे शब्द क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करतात, शब्दाचाच अर्थ आहे क्रियापद. जे शब्द क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण करतात, नुसतं क्रिया नाही दाखवली पाहिजे, तर क्रिया दाखवून वाक्याचा अर्थ पूर्ण झाला पाहिजे. अर्थ पूर्ण कधी होतो? वाक्य संपते कधी? जेव्हा फुल स्टॉप लागतो, पूर्ण विराम. ठीक आहे, ओके. जसं बसतो, बसतो नंतर आपण पूर्णविराम लावू शकतो. मी खाली बसतो, बसतो म्हटलं तर वाक्याचा अर्थ पूर्ण झाला. क्रिया पण आली बसण्याची, जाईल आहे, म्हणजे क्रियावाचक शब्द, पण कसा वाक्याचा अर्थ पूर्ण करणार, त्याला काय म्हणतात? क्रियापद म्हणतात मित्रांनो. काय म्हणतात? क्रियापद. ओके. त्यानंतर आपल्याला पाहायचं आहे शब्दाची पाचवी जात, म्हणजे शब्दाचं पाचवं कार्य. त्याच्या कार्यावरून शब्दाला जाती पडलेल्या आहेत, जाती त्याला नावं पडले आहेत. चार पाहिल्या, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. पाचवी आहेत क्रियाविशेषण. एकदम सोपं आहे, शब्दाचाच अर्थ आहे क्रियाविशेषण, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मित्रांनो ॲडवर्ब म्हणतो. काय म्हणायचं? ॲडवर्ब. ठीक आहे, ओके. बघा लक्षात घ्या, इंग्लिशमध्ये त्याला आपण ॲडवर्ब म्हणतो. ठीक आहे, ओके. तर क्रियाविशेषण बघा, क्रियाविशेषणमध्ये काय आहे समजून घ्या. त्याला आपण इंग्लिशमध्ये ॲडवर्ब. आता शब्द ॲडवर्ब, क्रियाविशेषण, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. कोणाबद्दल? क्रियापदाबद्दल, त्याला म्हणतात क्रियाविशेषण. जसं ठीक आहे, ओके, मी आज आलो, आलो आलो ही झाली क्रिया. मग तुम्ही म्हणाल सर कधी आले? मग त्या आलो याविषयी अधिक माहिती कोणी सांगितली? आजने. कोणी सांगितली? आजने. म्हणजे क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द त्याला म्हणतात विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द त्याला म्हणतात विशेषण, आणि क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द त्याला म्हणतात क्रियाविशेषण. क्लिअर? ठीक आहे, ओके. मग बघा लक्षात घ्या. नंतर आहे सहावी जात शब्दयोगी अव्यय, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मित्रांनो प्रीपोजिशन म्हणतो. कशी पोझिशन? प्रीपोजिशन. तुम्ही म्हणाल सर असं कसं म्हणता? हो, बरेच जण प्रेपोजिशन प्रेपोजिशन करतात, मी त्याला प्रीपोजिशन म्हणतो, कारण की इंग्रजीमध्ये त्याची पोझिशन आधी असते म्हणून त्याला प्रीपोजिशन म्हणतात. मराठीमध्ये शब्दयोगी अव्यय, शब्द शब्दयोगी, शब्द योगी म्हणजे जुळणे, जोडणे, शब्दाला जुळून येणार, शब्दाला काय येणार? जुळून येणार, त्याला म्हणतात शब्दयोगी अव्यय. जसं फॉर एक्झाम्पल झाडाखाली, झाड हे नाम, त्याला जोडून कोण आलं? खाली. तिच्या करिता, तिच्या आहे नाम, त्याला जोडून कोण आलं? करिता. त्यासाठी, त्या आहे नाम, त्याला जोडून कोण आलं? साठी. म्हणजे नामाला किंवा सर्वनामाला जोडून येणारा शब्द म्हणजे शब्दयोगी अव्यय. ठीक आहे, ओके. जसं फॉर एक्झ आता याला इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये हे उलट लिहिलं जाते. इंग्लिशमध्ये काय लिहिलं जाते बघा लक्षात घ्या, झाडाखाली, ठीक आहे, ओके, झाडावर, टेबलावर, ठीक आहे, ओके, यालाच आपण, ठीक आहे, ओके, झाडाखाली जर म्हटलं आपण, ठीक आहे, ओके, मग आपण झाडाखाली अंडर the tree, काय म्हणायचं? Under the tree, under the tree हे आपण इंग्रजीमध्ये म्हणतो. म्हणजे अंडर याला आपण खाली म्हटलं मराठीमध्ये, मराठीमध्ये खाली नंतर आला आणि इंग्रजीमध्ये अंडर आधी आला, म्हणून त्याला आपण इंग्रजीमध्ये प्रीपोजिशन म्हणतो. ठीक आहे, ओके. मराठीमध्ये त्याला आपण शब्दयोगी म्हणतो, तो शब्दाला जोडून येतो नंतर. ठीक आहे, ओके. ही झाली शब्दयोगी अव्ययाची व्याख्या. त्यानंतर मित्रांनो नंबर सात, उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्ययांना ज्याला आपण बघा लक्षात घ्या, ज्याला आपण इंटरजेक्शन म्हणतो. काय म्हणतो? इंटरजेक्शन. ठीक आहे, ओके. आता बघा लक्षात घ्या, इंटरजेक्शन सॉरी इंटरजेक्शन हे कंजंक्शन म्हणायचं त्याला. काय म्हणायचं? कंजंक्शन. बघा, ठीक आहे, कंजक्शन. सातवा आहेत कंजक्शन. ठीक आहे, ओके, कंजंक्शन. आता मी जंक्शन मुद्दा म्हणून लिहितो. आता जंक्शन जेव्हा म्हटलं, जे लोक रेल्वेने प्रवास करतात, जंक्शन म्हटल्यानंतर त्यांच्यासमोर एकदम रेल्वे स्टेशन येऊन जाते. भुसावळ रेल्वे स्टेशन, हे railway station, Mumbai railway station. जंक्शनमध्ये काय होते? मी तुम्हाला प्रश्न विचारला की रेल्वेच्या जंक्शनमध्ये काय होत असते, तुम्ही म्हणाल सर रेल्वेच्या जंक्शनमध्ये डब्याला डब्बे, गाडी रेल्वेला डब्बे जोडले जातात, बरोबर आहे, ठीक आहे. किंवा एखादा डब्बा काढला तो इंजिन जोडल्या जाते, म्हणजे जंक्शनमध्ये काम जोडण्याचं होते. दोन गाड्या एकमेकाला जोडतात, दोन डब्बे एकमेकाला जोडले जातात. सेम मित्रांनो या ठिकाणी सुद्धा तसंच आहे, कंजंक्शन मध्ये मध्ये सुद्धा तेच होत आहेत. जेव्हा कंजंक्शन म्हणजे असा अव्यय, असा शब्द जो दोन वाक्यांना जोडतो, दोन शब्दांना जोडतो, जसं व, ठीक आहे, ओके. मग मला लिहायचं होतं, ठीक आहे, ओके, राजू व विजू, ठीक आहे, ओके. राजू आणि विजू या दोघांना कोणी जोडलं? व नी जोडलं, म्हणजे व झाला कंजंक्शन. त्याला आपण म्हणतो काय? उभयान्वयी अव्यय. कारण की या उभयचा अर्थच होतो, उभयचा अर्थ होतो दोन. उभयचा अर्थ काय होतो मित्रांनो? दोन होतो. ठीक आहे, ओके. म्हणजे दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडणार अव्यय म्हणजेच उभयान्वयी अव्यय. हे झालं दोन शब्दांना जोडणं, दोन वाक्याला पण जोडू शकतो. राजू घरी गेला आणि आणि अभ्यास करायला बसला, म्हणजे मी दोन वाक्य जोडले. राजू घरी गेला एक वाक्य आणि अभ्यास करायला बसला हे दुसरं वाक्य. कशाने जोडलं? आणीने जोडलं. म्हणजे दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडण्याला अव्ययाला काय म्हणतात? उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. नंतर नंबर आठ, केवल प्रयोगी अव्यय. केवल प्रयोगी अव्यय ज्याला आपण इंग्लिशमध्ये मित्रांनो इंटरजेक्शन म्हणतो. काय म्हणायचं? इंटरजेक्शन. एकदम सोपा आहे मित्रांनो इंटरजेक्शन, एकदम सोपा आहे. बघा व्याख्या, इंटरजेक्शन आपल्या मनात अकस्मात उद्भवणारे, म्हणजे सडनली अकस्मात उद्भवणारे भाव भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? इंटरजेक्शन म्हणतात, म्हणजे केवल प्रयोगी. जसं फॉर एक्झाम्पल मी आता रस्त्याने चाललोय, रस्त्याने जाता जाता जर मला जर एकदम जर माझ्या पायाला जर ठेस लागली, म्हणजे गोटा आडवा आला आणि पायाला जर लागला जोराने, माझ्या तोंडून सहज शब्द निघतो मित्रांनो, आई ग. बरोबर आहे? काय निघतो? आई ग. मी काय घरून विचार करून निघालो होतो का की नाही मला जायचं आहे, मग जाताना जर गोटा आडवा आला तर आई ग म्हणायचं, मोठा जर साप दिसला तर बापरे म्हणायचं. कारण रस्त्याने जाताना भल्ला मोठा जर साप जर आडवा आला तर तोंडून तुमच्या सहज शब्द निघतो बापरे. ठीक आहे, ओके. त्यानंतर तुम्हाला खूपच आनंद झाला, खूपच आनंद झाला, एकदम इंडियानी वर्सेस पाकिस्तान मॅच सुरू आहे आणि इंडियानी मॅच जिंकली, एकदम आट्याकाठीची मॅच, तुम्ही एकदम लगेच तोंडून शब्द निघता हुर्रे, यस.
ठीक आहे, ओके, डन it, ठीक आहे, गॉट it, ठीक आहे, ओके. एखाद्या परीक्षेचा रिझल्ट आला, खूप अभ्यास केला तुम्ही चार पाच वर्षापासून एम पी एस सीचा अभ्यास केला, पोलीस भरती, आणि तुम्ही जर लागले, सिलेक्शन झालं, फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव आलं, तुमच्या तोंडी शब्द वा, ठीक आहे, तुमच्या घरचे म्हणतात वा शाबाश पोरांनी काम, कारण कसं सहज निघालं. म्हणजे असे शब्द जे आपल्या मनातील भावभावना अकस्मात व्यक्त करतात त्याला म्हणतात केवल प्रयोगी अव्यय. उदाहरणार्थ शाबाश, अबब, अरे रे. ठीक आहे, ओके. म्हणजेच वाक्या शब्दाचे किती जाती झाल्या मित्रांनो? आठ जाती. वाक्यात येणाऱ्या शब्दांचे असे आठ प्रकार आहेत, त्यांना शब्दांच्या किती जाती असे म्हणतात? आठ जाती असे म्हणतात. शब्दांच्या आठ जाती म्हणजे शब्दांचे आठ कार्य. मित्रांनो, थोडक्यात शब्दांच्या आठ जाती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्या आहेत. ठीक आहे, ओके. याच्यानंतर शब्दांच्या आठ जाती दोन प्रकारच्या कशा काय आहेत, विकारी आणि अविकारी काय आहेत, सव्य काय आहे, अव्यय काय आहेत, बदलणारे कोणते आहेत, न बदलणारे कोणते आहेत, हे सुद्धा आपण समोरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत आजचा हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल त्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया लगेचच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.